अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठली सेवा किंवा उपाय पाहणार नाही आहोत. तर आजचा विषय हा व्हिडिओचा खूप महत्त्वाचा असा असणार आहे. तो विषय म्हणजे असा आहे की प्रत्येकजण आपण पाहिलं असेल की एक दोन व्यक्तीच्या पलीकडे प्रत्येकजण हा कासवाची अंगठी आपल्या बोटामध्ये परिधान करत असतात. तर ही कासवाची अंगठी आपल्या हातामध्ये आपण का परिधान करायला हवी, त्याचबरोबर त्यामागचं महत्त्व काय आहे आणि ही कासवाची अंगठी आपण आपल्या हाताच्या कोणत्या बोटामध्ये परिधान करायला पाहिजे, त्यामुळे आपल्याला काय फळप्राप्ती होऊ शकते, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळींनो, आजकाल बहुतेक लोक कासवाच्या आकाराची अंगठी घालतात. ते धारण केल्याने संपत्तीचा मार्ग खुला होतो. तसेच वास्तुशास्त्रातही याला शुभ म्हटले आहे. शास्त्रातही कासवाचे फायदे सांगितले आहेत. परंतु बरेच लोक नकळत कासवाची अंगठी घालतात, ज्यामुळे ते त्याचा शुभ परिणाम देऊ शकत नाही. आम्ही तुमच्यासाठी अंगठीशी संबंधित फायदे, नियम आणि सर्व माहिती घेऊन आली आहे. या नियमांचे पालन जर तुम्ही केले तर नक्कीच जीवनात अनेक सुखद बदल दिसून येतील. कासवाच्या अंगठीशी संबंधित चला तर आपण संपूर्ण माहिती पाहूयात. तर प्रथम आहे, असं मानलं जातं की कासवाची अंगठीचं नातं हे माता लक्ष्मीशी आहे. त्यामागचं आपण काय कारण आहे ते जाणून घेऊयात सर्वप्रथम. तर मंडळींनो, धर्मग्रंथानुसार कासव हे भगवान विष्णूंच्या कच्छप अवताराचे रूप मानले जाते. समुद्र मंथनानुसार भगवान विष्णूंनी हा अवतार घेतला होता आणि या मंथनातूनच देवी लक्ष्मी समुद्रातून बाहेर आली. कासव हा पाण्यात राहणारा प्राणी आहे आणि त्याचा थेट संबंध देवी लक्ष्मीशी आहे, कारण आईची उत्पत्ती देखील पाण्यापासूनच झाली आहे. असे मानले जाते की ते परिधान केल्याने जीवनात अनेक सुखद बदल होऊ शकतात. तर तुम्हाला कळालं असेल की माता लक्ष्मीचा आणि कासवाचं काय संबंध आहे. दुसरा विषय आहे तो म्हणजेच की आपल्याला कासवाची जी अंगठी आहे ती कशी परिधान करायला पाहिजे हातामध्ये, नियम काय आहे. तर कासवाची अंगठी घालण्यापूर्वी ती कच्च्या दुधात बुडवून मग गंगेच्या पाण्याने स्वच्छ करून, गंगेचं जर पाणी नसेल तर तुम्ही घरात गंगाजल तर असेलच, त्याने स्वच्छ करून घ्यायची आहे आणि ती देवी लक्ष्मी समोर ठेवायची आहे.
त्यानंतर गाईच्या तुपाचा दिवा लावून लक्ष्मी स्तोत्राचे पठण करून अंगठी धारण करावी. असे केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्या पाठीशी राहते. तुम्हाला आता कळालं असेल की खूप जण अंगठी घेतात कासवाची, पण ती डायरेक्ट हातामध्ये परिधान करतात. तर त्याआधी ती परिधान करण्या अगोदर काही नियम आहेत, काही पूजा आहे, ती केल्याशिवाय ती अंगठी तशी चुकीच्या पद्धतीने परिधान बोटामध्ये करू नका, त्याचे तुम्हाला चांगले परिणाम दिसून येणार नाहीत. तर तिसरी आहे ती म्हणजे आपल्याला कोणत्या बोटामध्ये ही अंगठी घालायला पाहिजे. तर कासवाची अंगठी घालताना लक्षात ठेवा की त्याचा चेहरा म्हणजेच कासवाचा चेहरा हा आपल्या बाजूला असावा. यामुळे पैसे तुमच्याकडे आकर्षित होतात. बाहेर तोंड असेल तर पैसा येण्याऐवजी निघूनच जाईल. त्याचवेळी उजव्या हाताच्या मधल्या बोटात म्हणजे मधल्या बोटात किंवा अंगठ्याजवळच्या तर्जनीमध्ये ही अंगठी तुम्ही घालू शकता. या दोन बोटांमध्ये अंगठी घातल्याने तुम्हाला फायदाच फायदा होणार आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला अंगठी कशी असावी म्हणजेच ज्यावेळेस आपण अंगठी ही खरेदी करतो त्यावेळेस ती कशी बघून घ्यायची आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगते. तर मंडळींनो, कासवाचा संबंध हा देवी लक्ष्मीशी आहे, त्यामुळे त्याची अंगठी ही शुक्रवारीच धारण करावी. कारण की खूप लोकांना हा नियम माहिती नाही आहे. खूप लोक अशी असतात जे ह्याने दुसऱ्याने घातली म्हणून ते परि-, परिधान करत असतात त्यांच्या बोटामध्ये, पण ती कधी घालावी, कशी घालावी आणि घालण्या अगोदर काही पूजापाठ करून ती घालायला हवी, तरच त्याचे शुभ फळ तुमच्या आयुष्यामध्ये दिसून येतात. आणि त्याचप्रमाणे अंगठी घालताना तो कोणता दिवस शुभ आहे तो पण जाणून घ्या. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कासवाचा संबंध देवी लक्ष्मीशी असल्यामुळे अंगठी ही शुक्रवारीच धारण करायला हवी. बहुतेक लोक नकळत कोणत्याही दिवशी अंगठी घालतात. तसेच अंगठी ही फक्त चांदीचीच असावी आणि त्याचा थेट परिणाम तुमच्या मेंदू आणि मनावर होत असतो, चांदीची जर अंगठी तुम्ही परिधान केली तर. त्याचबरोबर तुम्हाला आता ही जी अंगठी आहे कासवाची अंगठी, ती तुम्हाला काय फायदा देणार आहे जी हातामध्ये परिधान करतो आपण ती. तर कासवाची अंगठी घातल्यानंतर ती फिरवू नये. खूप लोकांना सवय असते विनाकारण बसल्या बसल्या अंगठी हातामध्ये असेल तर ती गोल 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 फिरवायची. तर तसे न करता तसं जर तुम्ही केलं, गोल गोल जर फिरवली ती अंगठी तर त्याची दिशा बदलते. कधी कधी खूप लोकांना अशी पण सवय असते की अंगठी काढायची परत घालायची, काढायची परत घालायची, खेळत असतात अंगठीसोबत. त्यामुळे काय होतं, कधीतरी चुकून त्या अंगठीची म्हणजेच कासवाच्या मुखाची म्हणजे तोंडाची दिशा ही चुकून बदलते आणि त्याचे दुष्परिणाम आपल्याला होऊ शकतात. तर अंगठी घातल्यानंतर ती फिरवू नये, कारण अंगठी फिरवल्याने कासवाच्या चेहऱ्याची दिशा बदलते आणि त्यामुळे संपत्तीत सुद्धा अडथळा निर्माण होतो. अनेकांना सवय असते, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की हातात अंगठी असेल तर ती फिरवत बसतात. तर कासवाची अंगठी फिरवल्याने काही सुद्धा फायदा होणार नाही. असे केल्याने संपत्तीचा मार्ग उलट बंद होऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला कुठल्या अवस्थेमध्ये असल्यावरती अंगठी ही परिधान करायची नाही आहे आणि कधीही अंगठी काढू शकता तुम्ही, कोणते कामं करताना त्याबद्दल पण माहिती सांगणार आहे. तर तुम्हाला आंघोळ करताना, काम करताना किंवा पीठ मळताना अशा काही कामामुळे अंगठी काढावी लागली तर ती काढून पूजेच्या घरात ठेवावी. कारण की खूप लोकांना सवय असते की गडबडीमध्ये कामं करताना किंवा पीठ मळताना काही गोष्-, दुसऱ्या कोणत्या गोष्टी असतील ज्यामध्ये हात भरणार आहेत त्यामध्ये सरळ हात टाकतात आणि कामं करतात. तर तसं न करता ती अंगठी जी आहे कासवाची ती काढून तुम्ही देव्हाऱ्यात ठेवा, कुठेही इकडे तिकडे ठेवू नका. त्याच्यामुळे कारण की तिचा ती जी अंगठी आहे ती एक पवित्र आहे, जी आपण एका चांगल्या गोष्टीसाठी ती परिधान करत आहोत, त्याच्यामुळे तिचं पावित्र्य पण आपण जपलं पाहिजे. कुठेही काढून ठेवू नका. तुम्हाला ज्यावेळेस ती काढून ठेवायची आहे, कुठलं काम करायचं असेल तर नक्कीच ती अंगठी तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये काम करताना ती ठेवू शकता आणि तर ती काढून पूजेच्या घरात तुम्हाला ठेवायची आहे. नंतर ती लक्ष्मीच्या म्हणजेच परत जेव्हा तुम्ही ती घालणार आहात काम करून झाल्यावर, तर ती लक्ष्मी मातेचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तिच्या चरणांना स्पर्श करून ती अंगठी तुम्ही परत हातामध्ये घालू शकता. असे केल्याने अंगठीवर कुठल्याही प्रकारचे नकारात्मक परिणाम होत नाहीत. त्याचबरोबर कासवाच्या अंगठीचे फायदे काय आहेत ते जाणून घेऊयात. कासव हे संयम, शांतता, सातत्य आणि समृद्धीचे प्रतीक देखील मानले जाते. कासवाची अंगठी घालणे हे वास्तुशास्त्रात शुभ मानले जाते. हे धारण केल्याने जीवनातील अनेक दोष दूर होतात आणि आत्मविश्वास देखील वाढतो. त्याच्यामुळे खूप लोकांच्या हातामध्ये ही अंगठी परिधान केलेली आपण पाहत असाल. त्याचबरोबर कासवाची अंगठी घातल्यावर शरीरात सकारात्मक ऊर्जा संचारते. आता मी सांगेल की ज्यांना कोणाला आत्मविश्वास किंवा कॉन्फिडन्सचा जो प्रॉब्लेम असेल किंवा आत्मविश्वास खूप कमी आहे किंवा कुठलीही गोष्ट करण्याचं असं लगेच धैर्य होत नाही, तर अशा लोकांनी आवर्जून ही अंगठी परिधान करावी. त्याच्यामुळे तुमच्यामध्ये एक सकारात्मक ऊर-, ऊर्जा संचारेल आणि तुमच्या व्य-, विचारांमध्ये सुद्धा फरक पडेल आणि तुम्हाला सुद्धा सदैव सकारात्मक विचारच म्हणजेच पॉझिटिव्ह थिंकिंग हे तुमच्या शरीरामध्ये सुरू होईल आणि सरळ चांग-, सर्व चांगल्याच गोष्टी तुमच्या आयुष्यात या घडतील. तर अशा प्रकारे सोबतच ती धारण केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये प्रगतीचे मार्ग देखील खुले होणार आहेत. त्यामुळे खूप व्यक्ती ही कासवाची अंगठी परिधान करत असतात, पण मी सांगेल आवर्जून की नक्कीच ही माहिती ज्यांनी कोणी कासवाची अंगठी घालायची इच्छा आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना कासवाची अंगठी ही बोटात घालताना किंवा प-, प-, परिधान करताना कोणत्या दिवशी घालावी, कशी घालावी, ती घा-, घालण्याच्या अगोदर काय आपल्याला पूजा अर्चा करायची आहे ते तुम्ही ज-, माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओतून कळाली असेलच. त्याचबरोबर कासवाची अंगठी कोणत्या बोटात घालायला पाहिजे आणि त्याचबरोबर कासवांची अंगठी घातल्यावर काय फायदे तुम्हाला मिळू शकतात याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळाली असेलच. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.